चला आपण क्लासला चाललोय. ते काय असं माझ्या ब्लॉगवर तुमचं स्वागत आहे. चला जाऊया क्लासला. काल माझं केस पण कापून आलो. त्या ब्लॉग जरा आता थोडा आपला एक एक दिवस जरा सोडून येते जरा, कारण की थोडा अभ्यास पण आहे. Lift is coming. तर गाईस मी डायरेक्ट तर गाईस मी डायरेक्ट तुम्हाला क्लास सुटला भेटतो. काय गाईस माझं पण घरी पोहोचलोय. लिस्ट लावू दरवाजे. आज बघतो टाइम भेटला तर पटकन थोडा वेळ, कारण की आज माझ्या मामाकडे जायचं आहे. कारण की आपल्याला माझं इन्व्हाइट केले उद्या सव्वीस जानेवारी जानेवारी रवायला जाणार आहे. बघू अपेक्षा काय करते. बघा बघा कशी बसले बघा. काय काय मंद्या हम्म बोत बघा आमची बोत. काय मम्मी काय करते, थोडा वेळात निघतो मी आता. मामी असं आमची भाकरी करते बघा. काय थोडा वेळ भेटतो. चल खाल्लंय मी, थोडा वेळ भेटतो. मागाडून हे बघा आमचा गोंड्या. गोंड्या आहे कर काही चप्पल पण घेतलेली आहे. ते जुनी आपली टोटली म्हणून चलो डायरेक्ट घरी भेटतो.
नवीन
मित्रमंडळ
काय बोलता?
ए तू रंपडे लॉक टाकत तर नाही येऊन
एक टाका.
अरे हा काल अजून परवा दिवशी तर अजून टाकायचंय
मग टाकलं नाही
ना. किती काम असं माहिती का घरात.
का असतं?
ए आता माझ माझ्या मम्मीला बरं नसतं बरोबर का?
तर गाईज लाईक करा याच्या व्हिडिओला, कारण की चांगले चांगले व्हिडिओ काढतो.
हा तर सगळं मी करणार ना.
हा. हो हो.
एडिटिंग करून ठेवतो, फक्त टाकायचं असतं मला.
तर गाईज याच्या व्हिडिओला चांगले लाईक करा, याला चांगले पुढे न्या.
वीस रुपये दे ना माझे माझे वीस रुपये दे ना.
आपलाच मराठी माणूस आहे.
आपलाच माणूस आहे.
ते काय थोडा वेळ भेटतो. काम चालूच आहे. आमची दीदी बघा कशी रांगोळी काढते. पुसू का दीदी?
उद्या होस ना, आज नको.
नाही आज
उद्या उद्या तुला उद्या स्पेशल देते.
उद्याचा दिवस पण ठेवायला लागेल. जानेवारी सव्वीस.
ब्लॉग बनवते.
हम्म
कुठे पोस्ट करतो?
युट्यूब.
युट्यूब चॅनल आहे तुझं?
हम्म
सांगायचं ना सबस्क्राईब करायला.
तेवीस आहेत. तर थोडा वेळ भेटतो.
ते रमण नूडल्स
आलोय डोनट मिनट खातेत बघा सगळे. मी नाही खाला माझं डोनट आणि खाते चिप्स नको मला आता.
घे.
आणि फ्रँकी आणलेली मस्त ना स्वर आपल्याला.
हा.
हम्म. हे माझा सगळ्यात लाडका भाऊ आहे. मी याच्यापेक्षा जास्त कोणाला लाड नाही करत. ही आमची भूतीन बसलेली आहे.
दलिंद्रिया, तुला दलिंद्र बोलली.
शिवाय तसं तर पण तोंडाला असतात.
शिवा कोणी शिकले? सॉरी.
बारका बघणार आहे.
सॉरी दादा. फोटो टाकल.
तर आम्ही बाहेर भेटू. चालू आहे पूजा चालू.
हरिः ओम. जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरिं सर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरं.
दाखवते बघा. तिकडे दोघं बसलेले आहेत बारकाव आणि सोम.
सूर्याला दाखवा.
इथं पूजा चालू आहे. आमचे काका आपला गेंड्या भाई बघा कसा बाहेर येतोय गात गात.
कर्मसाक्षिणे भगवान श्री सविता सूर्यनारायणाय नमः.
गेंड्या भाई.
प्रार्थनापूर्वक नमस्कारं समर्पयामि. आसनाचा नमस्कार करा. उभे तुया लोका देवी त्वं शुक्लासुता त्वं च धारय मां देवी पवित्रं पुरुषासनं वा. आसनाय भूमे नमः. नमस्कार करा. प्रार्थनापूर्वक नमस्कारं समर्पयामि.
ए गुल्ली, ए गुल्ली.
मला डोनट.
तर आपण थोडा भेटू. सगळीच आम्ही आरती करतोय. ट्रायपॉड कोणाचा हरवला. काय थोडा भेटतो. भजन चालू आहे. अजून घे वाजव.
जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम राम जय जय राम राम कृष्ण हरे.
थोड्या वेळात भेटतो.
पडणार पडणार पडणार.
रात्रीचे किती वाजले रे?
एक पंचवीस.
एक म्हणजे आमचा बघा झाड आहे बाई.
तिथे पेट.
<laughs> नाटूर हे बघा,
चला टोप आणा वर ठेवा काय.
सब लोग जागरण कर रहे. ये हमारा महिला मंडल. ते काय थोडा वेळ भेटू. शेकोटी घेतो आम्ही. सगळी पूर्ण मंडळी बसलेली आहे. सोम कशी टोपी आहे? टोपली अजून पाहिजे होत्या.
हो, टोपली
सोम खालचा लाकूड काढ ना, वरती टाक. खालचा लाकूड काढ ना.
त्या आग बघ एवढं जोरात आहे, थांब जरा. जा बघू.
ती बघ, ती काढ.
जा तू.
जाम गरम वाटतं.
काय आणताय?
तर काय आगत तशी लागली. आमची होली चालू झाली आतापासून.
नाही, कोकम कोकम सरबत, कोकम सरबत.
चला काहीतरी गेम खेळू.
काय केलं?
चला काय प्लॅन करा.
सलमान भाई तुझे.
कुठं आणलं रे तुम्ही रे? कुठं आणले?
ए तिथे राह, हर्षद तुझ्या दक्षिण.
हे मस्त जळला आहे.
त्यापेक्षा पत्ते आणले असते ना मजा आली.
कुछ गेम खेलने का कि नहीं? बघा की कुछ गेम खेलने का कि नहीं?
खेलने काय ना, चलो खेलते.
बॉईज वर्सेस
हा, अंताक्षरी.
तिकडे यायला लागेल तुम्हाला.
तिकडे आता बघू. थांब, यांचं जरा काम होऊ दे. काहीच करू नको.
दारूच्या भजी करणार आहेत ना काका?
नाही घी टाकूया ना. ओ घीची बॉटल द्या ना.
हो, घी नाही तळत, घी मध्ये नाही तळत.
किती वाजले रात्रीचे?
अरे छान होणार, मिक्स करा तेलामध्ये.
नाही नाही, घी मध्ये नाही तळत.
मग तेल आणायला लागेल एक किलो.
तळण्यासाठी
कुणाकडनं आणायचं मग?
बारा वीस.
कोण आहे?
तो असेल ना भैया पुढे.
हे बघा आमचे दुसरे काका
बंद झाला. दोन वाजता कुठे ते
गुप्ता इथे राहतो, देईल तो.
मस्त भजी करताना भेटू.
नाही चला.
तुले
आणि आमचा नाही काढायचं काय, जे कारक करतात ते त्यांचे काढा ना.
बघा ना, हे काका, हे काका, हे पण काका आहेत आमचे.
तो डायरेक्ट युट्यूबला. हा डायरेक्ट युट्यूबला मस्त भजी रात्री पूजेसाठी जागरण आहे.
आमची नाईटची भजी.
हा जागरण, पूजेचं जागरण.
अजून चहा पण पित आहेत चांगली. सोमबाई
डोळ्यात जाते. हम रोते रहे.
नाईटला चहा पण केलाय. शेकोटी चालू आहे, हातात लाकडी आहे मस्त. मस्त सकाळी मी पूर्ण हे केलं, जागरण गेलो ना, चार साडेचार वाजता झोपायला गेलो. आठवणच नाही vlog एंड करायचे. आत्ता उठले, बारा वाजले.
तर काय आपला वेदांत
आजचा ब्लॉग पण येईल, आजचा जरा एंड करतो. Love you.